आशा, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आशा, अंगणवाडी सेविका सेवेवर कार्यरत असल्यास अपघाती मृत्यूसाठी दहा लाख रुपये. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका योजना राबविण्यात येत आहे. आरोग्य हा अत्यंत महत्त्वपूर्ण घटक असून आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्यासंदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन, वाटाघाटी निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहेत. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे एक कोटी पाच लाख रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निर्णय एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. राज्यात सध्या पंच्याहत्तर हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आशा स्वयंसेविका आणि तीन हजार सहाशे बावीस गटप्रवर्तक कार्यरत असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे.